नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल ना, विचार कशाला कराल, तुम्ही थंबनेल आणि टायटल तर बघितलंच असेल. तर चला भेटवतो तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि ज्या संपूर्ण महाराष्ट्राला ओढ लागलेली की छोटा मथुर एक हजार एक कधी म कधी येतोय मुंबईला, तर फायनली मुंबईला आलेला आहे. आणि चला पहिली झलक दाखवतो तुम्हाला आता आपल्या छोट्या मथुर आणि किसनाची. तर चला या, अंधार आहे खूप आणि भर अंधारामध्ये आले, तर चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण बघतोय एक हजार एक दावणीचा करता धरता, ज्याने म्हणजे मथुरचा गुरु बोला किंवा एक हजार एक दावणीला ज्याने लक लावला आणि नक्कीच खूप सारं नाव केलं असं आपला किसना एक हजार एक अशा बऱ्याचशा नंदीमध्ये पलताना बघायला भेटलेला. आणि नक्कीच त्याचं नाव, त्याच्या मालकाचं नाव आणि त्याच्यानंतर देखील खूप साऱ्या नंदींना आपले पैरे देऊन त्यांना देखील उंचावर नेण्याचं नेण्याचं काम केलं असा किसना एक हजार एक आपल्याला बघायला भेटणार आहे. समोर बघतो किसना एक हजार एक आणि संपूर्ण महाराष्ट्राची नजर जिथे लागलेली होती तिथे आपण बघतोय छोटा मथुर. मित्रांनो, मस्त एकदम कडक कडक लुक आहे. आणि नक्कीच मित्रांनो, काही जण असे म्हणजे बघून ओळखतात नंदी कसा पळत असेल, तर आपल्याला नक्कीच एक उत्सुकता लागली असेल की एक हजार एक दावणीला जो नंदी उतरला आहे कोणाकडे असणार आहे, कसा असणार आहे, तुम्हाला थोड्याच वेळानंतर सांगतो. मित्रांनो, कुठं ना कुठं तरी रागीट दिसतं आपला मथुर, बघा मस्ती करतं. इकडे जॉन्ट्याला आणतात, बघ जॉन्ट्या काय. मित्रांनो मस्ती बघा किती करतं. टॉपचा स्पीड आहे सध्या आपण बघतोय. लंपी नंतर देखील एक चांगला स्पीड लावतोय. बरेच आता लंपीमध्ये आपल्याला मैदानामध्ये दिसला नव्हता, मागे एकदा मैदानामध्ये एक नंबर पळालेला आणि मला तर वाटतं गुलाल आणि एक नंबरचा मानकरी देखील ठरलेला किसना. किसनाची फिटनेस एकदम कडक दिसते आणि मस्त झाले. तर या वर्षी पण आपल्याला किसना मुंबई बिनजोडला गाजवताना दिसेल. दरवर्षी आपल्याला बघायला भेटतं. हा हे या आवाज आहे, ये त्याची ओळख आहे. आवाज कुठेतरी त्याचा हंबरताना मागे म्हणजे थोडंसं कमी होतं, कमी निघतं, थोडा लेट निघतंय. किसना छोटा मथुर, शुभेच्छा शुभेच्छा. मित्रांनो, छोटा मथुर मला तर वाटतं स्वभाव एकदम रागीट दिसतोय मथुरचा. हम्म स्वभाव रागीट आहे, फिटनेस वगैरे एकदम कडक आहे. आणि आपल्याला मला तर वाटतं उद्या राहुल दादांच्या नियोजनामध्ये पलताना किंवा त्यांच्या गोट्यावरती बोला किंवा त्यांच्या मित्राकडे असं दिसेल दिसेल कारण का कुठं ना कुठं तरी शुभम दादाकडे पण आता बघतोय आपण दोन बैल आहेत.
मथुर आणि कॉकटेलचं नियोजन देखील सगळं त्यांनाच करायला लागतं. त्याच्यामुळं शुभम दाकडे दोन आणि इतर मित्रांकडे मित्रांनो आपल्याला बघायला भेटतात सगळे, म्हणजे जे नंदी आहेत ना राहुल दादांनी घेतलेले ते सगळे. लंपी थोडीफार होती छोट्या मथुरला. बघा खूप लवकरच आपला लंपीतनं छोटा मथुर बाहेर आलेला. इकडं सगळे मित्र परिवार आहेत. दादा दादा कसं वाटतं तुम्हाला तुमचे इकडं आपला छोटा मथुर आणि आले भाऊच बोल,
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना?
एक नंबर वाटतं आम्हाला.
आणि दादा पोरांचा कसा प्रतिसाद आहे?
पोरांचा एक नंबर परिस्थिती आहे.
हा का?
सर्व पोरं आपली आहेत ना, गोटेवरती येतात, बैलांना खाना वगैरे सर्व एक नंबर करतात.
हम्म हम्म मग दादा आता एवढी मोठी जिम्मेदारी आहे, पार पाडाल ना तुम्ही मस्त?
एक नंबर पार करू. हो बघ, अवसरला बघ, ही कॅन्सल करा का?
शंभर टक्के शंभर टक्के काही ना होणार भाई, तेवढी मजाक मस्ती चालते रे
नाही, ही कॅन्सल करा.
भाई. मित्रांचा इकडे बघा सपोर्ट किती आहे भाई. आज अशी मजाक मध्ये सगळ्या गोष्टी चालतात. आणि इकडे आपला आतिश म्हात्रे, आतिश म्हात्रेच्या चॅनलवरती मोठी मुलाखत पडलेली, जाऊन बघा दादांची, एक नंबर मुलाखत आहे. अरे मग पडेलच ना माझ्या आधी.
बघ बघ, वॉटरप्रूफ होतो ह्यो.
किसना छोटा मथुर, मथुर सारखाच लुक वाईज बघा, मथुर सारखाच आहे. राग पण तसाच दिसतंय. हम्म मस्त आहे, कडक आहे कडक आहे कडक आहे. चला मित्रांनो आता जास्त आपण त्रास नाही देऊ छोटा मथुर आणि किसनाला. आणि नक्की त्यांचा जॉन्ट्या पण एक नजर मारूया. जॉन्ट्या पण एक एक नंबर दिसतंय. आणि अजून बघा मित्रांनो वासरूच आहे, मला तर वाटतं दुसरं असेल ना आधाच अजून ना.
नाही नाही नाही
हाईट बघा त्याची, माझे खांद्यापेक्षा जास्त याची हाईट, एकदम कडक आहे आणि स्पीड पण चांगला आहे बोलता. म्हणजे आपल्याला किसना आणि जॉन्ट्या लवकरात लवकर पलताना बघायला भेटेल. अजून सहा महिने दात ना करणार बाबा. स्वभाव पण आहे शांत आहे शांत आहे, मस्त आहे वासरू एक नंबर. तर चला आपण जॉन्ट्याला पण शुभेच्छा देऊन दादांना पण शुभेच्छा देऊया. कुठं ना कुठं तरी चांगलं नियोजन का करण्याचं आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं चांगलं योगदान देण्याचं काम ते शंभर टक्के करतील. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि नक्कीच आज आपण बघणार आहोत किसना एक हजार एक तसेच छोटा मथुर, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेलं. खरं तर जेव्हापासून म्हणजे बाहेर पडलेली ना की मुंबईला हे दोन नंदी येणार आहेत, तेव्हापासून एक उत्सुकता लागली संपूर्ण एक हजार एक फॅन्सच्या दावणीला आणि नक्कीच सगळ्या फॅन्स लोकांना देखील. तर आज आपण आलो दादांच्याकडे. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. अ, दिनेश पाटील.
दादा आज आपण बघतोय की तुमच्या दावणीला एक हजार एकचा करता जातं, म्हणजे ज्याने संपूर्ण नंदी त्यांची शिकवली असा एक हजार एक किसना उतरले आणि छोटा मथुर.
हो.
खरं तर स्पीडबद्दल त्याच्या बोलण्यासारखं आहे, कारण का खूप कमी वयामध्ये एवढा स्पीड लागला आहे त्याला आणि एक चांगलं हे करतो. कसं काय तुमचं म्हणजे दावणीला उतरला हे दोन्ही नंदी?
ॲक्च्युली माझ्याकडे एक अ, आपला अ, नंदी आहे अ, जॉन्ट्या.
जॉन्ट्या सफेद कलरचा.
हा स हां हा सव्वीस तारखेला, या सव्वीसला मी अ, त्याला अ, म्हणजे पहिल्यांदाच अ, शर्तीत उतरला आणि त्याने आतापर्यंत एक अ, सहा ते सात शर्ती आपल्या इकडे मुंबईमध्ये जिंकल्याही.
हा हां हम्म हम्म आणि दादा स्पीडबद्दल काय बोलाल जॉन्टेचे? कारण का दिसायला बघा अजून एकदम छोटा वासरू वाटतं आणि हे पण लुक वाईज पण चांगला वाटत दिसतंय वासरू.
हो, ॲक्च्युली तेच घडलं. ज्या वेळेला सव्वीस तारखेला अ, मी त्याला आणलं तर त्याला बघून आहे ना अ, कोणालाही असं वाटलं नाही की तो एवढा पळत असेल.
हम्म हम्म हम्म
आणि एक शेत सोडून दुसऱ्या अ, शेतामध्ये जे वासरू होते त्याने आम्हाला विचारलं की आपण शर्यत करूया का. तर माझ्या जोडीला अ, माझे म- भरपूर मित्र होते, तर त्यांनी सांगितलं होतं चालेल आपण करूया.
हम्म
आणि त्या शर्यतीमध्ये जवळजवळ एक दोन तीन शेकड्यांचं त्यांनी अंतर टाकून त्याला अ, म्हणजे अ, तो अ, विजय स संपादन केलं.
हम्म दादा वासरू तर एकदम छान दिसतंय. पल वगैरे कसा आहे त्याचा?
अ, पळ पण खूप छान आहे. म्हणजे अ, म- म्हणजे म- जे मला एक्सपेक्टेड होतं म्हणजे त्याच्यापेक्षा तरी खूप चांगलंच पळतोय तो.
हम्म हम्म दादा बघा आता महाराष्ट्रभर चर्चा आहे ते असे नंदी आपल्या दोन्ही तुमच्या दावणीला उतरले, कसं वातावरण आहे घरचं मित्रपरिवारांचं?
बरं, नाही खूप चांगलं आहे. कारण जेव्हा सकाळी चार वाजता अ, वासरू उतरले, अ, त्याच्यानंतर गावात जशी ही बातमी गेली की अ, छोटा मथुर आणि अ, कृष्णा अ, इथे उतरलेत, तर अ, सकाळी सात वाजल्यापासूनच इथे रांगा लागल्या होत्या त्यांना बघण्यासाठी की अ, म, अ, कृष्णा आणि मथुर अ, आपल्या फार्मवर आहेत म्हणून.
हम्म किसना हां वा. दादा बघा आज म्हणजे ना संपूर्ण म्हणजे बैलगाडा क्षेत्रामध्ये असे खूप सारे गाडा मालक आहेत, त्यांच्या दावणीला न जाता आज तुमच्या दावणीला खरं तर किसना आणि छोटा मथुर आलाय. राहुल दादांबद्दल काय बोलाल तुम्ही?
अ, राहुलची आणि माझी मैत्री अ, म्हणजे सांगायचं झालं तर को कोविडपासूनच चालू झाली.
हम्म
पण अ, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते एकदम दिलदार अ, व्यक्तिमत्व आहेत.
शंभर टक्के.
अ, मी वासरू घेतला आणि मी त्यांना म्हणजे म मध्ये मध्ये फोन करत होतो, तर तेव्हा मी आधी म्हणजे त्यांना सांगितलं नव्हतं की वासरू, पण त्यांनी मग मी जसंच त्यांना सांगितलं की अ, सव्वीस तारखेच्या याच्यासाठी मी वासरू अ, खालती उतरलं आहे म्हणून, तर मला बोलतो हा म्हणूनच तू मला बोलतो फोन करतोय ना, नाही तर बोलतो एवढ्या दिवस तुझे फोन कमी होत म्हणजे कमी झाले होते म्हणून.
हम्म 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 म्हणजे एक मजा मस्तीमध्ये तुमचं चा- चालून जातं.
हां हां माझा मस्त हां. तर बोलो हां हां.
स्वभावाबद्दल काय बोलाल?
तर कसं आहे, आता मी या श क्षेत्रात नवीन होतो, तर मला पण जाणून घ्यायचं होतं म्हणून मी त्यांना त्याच्या व्हिडिओज पाठवल्या, जेणेकरून मला पण कळेल की नक्की त्याचा पळ काय.
हम्म बरोबर आहे.
अं, मग त्यांनी मला नंतर सजेस्ट केलं की म पण फक्त माझा एवढं चुकलं की मी जेव्हा त्याला अं, बारामतीवरनं इथे आणलं तर मी राहुलभाईंना नाही सांगताना इकडे आणलं त्याला.
हम्म असं.
पण त्याच्यानंतर राहुलभाई मला भेटले, मग ते बोलले मला आधी सांगितलं असतं तर म्हणजे तुला मी कृष्णाला पण आणायला सांगितलं असतं इथे.
हम्म मग त्याच्यानंतर मग तुम्ही
मग हां मग नंतर मला थोडंसं प पैरे मिळत नव्हते. मग राहुलभाई बोलतो अं, म्हणाले बोलतो शेठ कशाला टेन्शन घेतो बोलतो, अं, कृष्णाला घेऊन ये, तुझी बोलतो सर्व जी मजा आहे ती तो अं, पुरी करणार.
पूर्ण करून दे. खरं तर दादा किसना सांगायचं झालं ना तर अशा बऱ्याचशा म्हणजे नंदीनं पैरे दिले त्यांनी आणि चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये पळून आज त्याचं नाव त्याच्या मालकाचं नाव कुठेतरी वरपर्यंत नेले. आज आपण बघतोय बरेचसे म्हणजे छोटे मोठे नाद बोला किंवा असे चांगले चांगले शर्ती किसनाने केलेले आहेत. गेल्या वर्षी पण बघितलं एक चांगला स्पीड होता आणि या वर्षी देखील तुमच्या दावणीला आज तो येणार आहे.
नक्की.
म्हणजे कसं काय नियोजन असणार, कोण नियोजन करणार आहे किसनाचं?
ॲक्च्युली आताही तो खूप चांगला पळतो. आता चार दिवस आधीच त्यांनी ते सेकंदाचे ज्या मॅचेस असतात त्यात पण त्यांनी नंबर काढला.
हम्म हम्म
नियोजनच्या बद्दल सांगायचं झालं तर आमचे हरीश भाऊजी आहेत, त्यांची मुलं आहेत दोन्ही पण, तर ते झाले, वापस करण फौजदार झाला,
हम्म हम्म हम्म
बा बाला निगुकर झाले. तर हे लोक सर्वजण ॲक्च्युली कसं आहे, फुलाजी आलिमकर म्हणून आहेत माझे मित्र आहेत, तर त्यांच्याच वासराबरोबर आपला जोंट्या पळत होता आतापर्यंत आणि त्यांनीच त्याला शिकवलं पण.
हम्म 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 वा.
हां, आणि तो पण पळायला खूप चांगला आहे. पण आता विषय असं झाला आहे की त्याला पण बाहेरून खूप पैरे विचारतात आणि मग काय होतं रिलेशनमुळे त्यांना पण त्यांना नाही बोलता येत नाही.
हम्म द्यायला लागते. हा क्षेत्र दादा असं आहे की कुठं ना कुठं तरी मैत्री टिकून ठेवायला लागते नाही का?
हां हां, तर मग काय होतं मग कधी म्हणजे कुठे शर्यती असल्या की त्याला पैरे झाला की मग हा एकटा राहायचा. तर मग मी मी पण विचार केला ठीक आहे राहुलभाई म्हणतात तर मग आपण याला घेऊन येऊया.
हम्म घेऊन यावं अशा प्रकारे तुमच्या दावणीला.
हां,
दादा कधीपासून नाद लागलाय हा तुम्हाला?
आता एक जवळजवळ वर्षभर झाला आता.
म्हणजे नवा नवाच नाद आहे.
हो
आज बघा तुम्हाला या नादामध्ये एक नवीन जिम्मेदारी आहे. खरं तर या किसनाकडे बघून म्हणजे बऱ्याचशा लोकांना अशी एक्सपेक्टेशन असतं.
हो हो.
आता त्या प्रकारे तुम्हाला त्याला
आणि आणि त्यातलं त्यात कालचा विषय असं झाला, म्हणजे नशीबच चांगलं म्हणावे लागतील.
हा
परवा दिवशी मी राहुलभाईंना फोन केला की मी याला घेऊन निघतो तिथनं, तर राहुलभाई बोलले ठीक आहे, मग त्याच्या जोडीला छोटा मथुर पण घेऊन ये.
हम्म छोटं मथुर पण आला. वा.
तर बोलो ठीक आहे. तर मग असं ठरलं की पहिला तिथे छोटा मथुरला उतारणार आणि त्याच्यानंतर कृष्णाला घेऊन तो इथे येणार टेम्पोवाला. पण नंतर शेवटच्या क्षणी टेम्पोवाल्याने सांगितलं की नाही म्हणे मी एकाच ठिकाणी कुठे पण उतरेल.
हम्म मग असं असं
तर मी राहुलभाईंना फोन केला की मग टेम्पोवाल्याचं असं असं म्हणणं आहे, पण त्यांनी पण खूप मोठं मन ठेवलं आणि सांगितलं बोलतो बघ तू आता बोलतो सकाळपासून तयारी पण केली आहे इथे उतरण्याची, तर ते काम कर तुझ्याचकडे उतर, मी पाहिजे तर मथुरला उद्या घेऊन जाईल.
हम्म
तर मला पण बरं वाटलं की चला आपल्याकडे भले एक दिवस की नाही होय मथुर आपल्याकडे थांबेल म्हणून.
असं असं हो. दादा नक्कीच त्याचा छोटं मथुरचं बोलायचं झालं तर स्पीड पण त्याचा मस्त आहे आणि किसनाचं पण चांगलं आहे.
हो हो
मग येणाऱ्या कालामध्ये क नियोजन करते तुम्ही आहात, मग एवढ्या लोकांची अपेक्षा अशा अपेक्षा घेऊन तुम्हाला चालायचं आहे, त्याचं नियोजन करायचं आहे, कशा प्रकारे तयारी असणार आहे तुमची?
नक्की. ॲक्च्युली आहे ना, जसा इथे मथुर आणि म्हणजे छोटा मथुर आणि कृष्ण उतरला ना, तसे माझे सर्व सहकारी मित्र इथे आले.
हम्म
त्यांनीच मला सजेस्ट केला की दादा म्हणे बघा आता मथुर आहे तो मथुर उद्या म्हणजे ॲक्च्युली आजच नेणार होते, तर मग पुन्हा आपल्याला तो मिळेल की नाही मिळेल.
हम्म हम्म
तर बोला तसं नाही आहे, राहुल दादाचे बोला आमचे संबंध खूप चांगले आहेत आणि मला आजपर्यंत कुठल्या गोष्टीला त्यांनी नाकार नाही दिला.
बरोबर. हम्म बरोबर
पण कसं आहे आता तो ॲक्च्युली खूप म्हणजे म्हणजे एक नंबरच्या ह्याच्यात पळणारा बैल आहे.
बरोबर. एक सध्या टॉप स्पीड आहे त्याला.
तर मला पण हां तर आपल्याला पण मागताना थोडंसं असं हे होतं की कारण आपला वासराचं पळ अजून आपल्याला पूर्ण माहीत नाही आहे की नक्की तो कुठपर्यंत पळणार आहे.
बरोबर. हम्म. कुठपर्यंत, बरोबर आहे.
तरी पण विचारायचा म्हणजे विचारायचा मी धाडसच केला. मग त्यांना मी म्हणालो, बोलो बोलो आम्ही सर्व बसलो आहे इथे आणि माझ्या मित्रांचं आणि सर्वांचं असं म्हणणं आहे की एकदा जॉन्ट्याची आणि मथुरची एक रेस व्हावी म्हणून.
वा.
तर म्हणे मला काही हरकत नाही आहे, जर तू कृष्णाच्या बरोबर टाकशील तर तो नक्कीच कृष्ण त्याला व्यवस्थित घेऊन येईल, पण त्याला खूप स्पीड आहे, तो जर सांभाळू शकतो तर तुला जे करायचं तू कर.
हम्म. म्हणजे आता मग शर्यतीचं नियोजन पण दादा चाललंय, नियोजनाबद्दल विचारू नये कारण का अं, कुठं ना कुठं तरी त्यांचं पण अं, त्यांच्या मुलांचा बोला असं अं, काहीतरी चालू असेल, कारण का नियोजन नियोजन करताना खूप साऱ्या गोष्टी पण बघायला लागतात, बॉल बघायला लागतं, गाडी बांधणी, अजून बऱ्याचशा अशा गोष्टी येतात. तर आता तो त्यांचा डिसिजन राहील कोणत्या मैदानात आणि कधी पण लवकरात लवकर आपल्याला जॉन्ट्याचा आणि छोटा मथुर हे पण एकत्र पलताना दिसतील आणि किसना तर त्यांच्या दावणीला आहेच, ही जोडी तर आपली ग- कधी पण आपल्या पलताना बघायला भेटेल, नाही का दादा?
नक्की नक्की.
अं, दादा आज आज बघा तुम्हाला ना अं, महाराष्ट्रामधून फोन येत असतील किंवा सगळे गावातले बोला आसपासचे येत असतील, अं, कसं वाटतं तेव्हा म्हणजे खरं खरोखर म्हणजे राहुल दादांची लक्ष्मी बोला ते तुमच्याच तुमचीच तुमच्याच प्रकारे म्हणजे एक प्रकार तुमचीच झालेली आहे.
मग एकच मिनिट, ठीक आहे. हां बोला.
अं, दादा बघा आज अं, जी लक्ष्मी आलेली आहे राहुल दादांची, आज एक प्रकारे म्हणजे तुमच्या सोबत पळणार आहे, तुमच्याच दावणीला असणार आहे.
बरं,
अं, किसनाचं कसं काय म्हणजे तुमच्याच दावणीला असेल का कसं काय असेल?
हो नक्कीच माझ्या दावणीला असणार आहे.
हम्म.
माझा सकाळी पण रा राहुल भाईशी बोलणं झालं तर ते मला सकाळीच म्हणाले की बघ बोलतो आता जसं सर्वांना माहिती पडणार की तुझ्याकडे कृष्ण तुझ्या दावणीला आहे तर तुला खूप फोन येणार, तर बोलतो तुला आता त्या गोष्टीसाठी तयार राहायचं आहे.
हम्म. हम्म. हां. <laughs> बरोबर.
तर बोलो हो भाई, बोलो नक्कीच.
हम्म. हम्म. दादा या सगळ्या गोष्टीसाठी रेडी आहात का? कारण का तुम्ही आता नवीन गाडा मालक, एक चर्चा तुमची पण अं, वरपर्यंत जाणार आहे.
हो नक्की, हो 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 हो. ॲक्च्युली माझा पहिला मोटिव्ह फक्त एकच होता की त्याला जोंट्याला ट्राय ट्रेन करण्यासाठी म्हणा किंवा डमरूला ट्रेन करण्यासाठी मी कृष्णाला घेऊन आलो.
हम्म.
पण आता मला एक गोष्ट आज म्हणजे एका दिवसात कळाली की आता तो त्यांना तर ट्रेन करणारच आहे, पण त्यांच्या जोडीला बरेचसे असे माझ्या मित्रांचे वासरू आहेत, त्यांना पण तो नक्कीच ट्रेन करेल.
हा, शंभर टक्के. अं, नक्कीच दादा. आता बघा या बैलगाडा क्षेत्रामध्ये कुठेतरी तुमच्यासारखे अं, चांगले गाडा मालकांची पण गरज आहे. तुम्ही क- कशा प्रकारे मैत्रीपूर्ण शर्यती कराल या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
अ, मी आता थोड्याच वेळ म, आधी अ, म, पूर्वी म्हणालो होतो की बघा, हा छंद आहे, तो आपण नक्कीच करावा.
हम्म.
फक्त ही गोष्ट नाही झाली पाहिजे की माझा बैल आज शंभर टक्के जिंकला पाहिजे, मग तो हरला की त्याला म त्या बैलाला वासराला मारायचं, हे स कुठेतरी च- हे चुकीचं आहे आणि किंवा नाराज व्हायचं.
बरोबर. हम्म. हम्म.
बघा, दोन जणातून एकच कोणतरी जिंकणार आहे आणि ज्या वेळेला तुम्ही हरता ना, तर त्यावेळेला तुम्ही त्याच्यामधून तुमच्या वासरामध्ये काय कमी आहे ना ते बघा, किंवा जर तुम्हाला मग गुलालच हवा असेल तर मग तुम्ही छोट्या वासराशी करा.
शंभर टक्के. बरोबर आहे.
पण हे कु- कुठेतरी थांबवा की मग ते कोणावर तरी राग काढणं किंवा बैलावर राग काढणं ह्या गोष्टी नका करू.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण अ, मित्रांनो आपला जो छंद आहे, जो शेतकऱ्याचा नाद आहे ना, तो पण कुठेतरी टिकवला पाहिजे. अ, दादा, ह्या क्षेत्रामध्ये ना अं, खूप सारे असे अ, रती महारथी होऊन गेलेले आहेत, पण अ, ज्या अगोदरपासून जो नंदी पलतोय जसा किसना तुमच्या दावणीला आलाय, खूप साऱ्या अपेक्षा असणाऱ्या लोकांना अ, त्या अपेक्षांची पूर्तता करायला आणि तुमचं नाव देखील आणि तुमच्या वासराचं नाव देखील वरपर्यंत न्याल हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. अ, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.